Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वह्यांचे वाटप. भोकर विधानसभा मतदारसंघातील अर्धापूर तालुक्यातील पिंपळगाव महादेव येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथे वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्यांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी, निजामपूरवाडी, खडकी, मेंढला बुद्रुक, मेंढला खुर्द, वाहेतपूरवाडी इत्यादी जिल्हा परिषद शाळांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. दिनांक अठरा आणि एकोणीस जुलै रोजी भोकर विधानसभेतील मुदखेड, भोकर तालुक्यातील वाडी तांड्यावरील गावातील असलेल्या जिल्हा परिषद शाळेत देखील दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वह्यांचे वाटप करण्यात आले होते. विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर, भोकर या तिन्ही तालुक्यातील उर्वरित जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना देखील पुढील दोन ते तीन दिवसात शालेय साहित्य वह्यांचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती दादाराव पाटील ढगे यांनी दिली. अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम प्रसंगी स्थानिक युवकांनी आपली भावना व्यक्त करताना म्हणाले की, दादाराव पाटील ढगे यांनी सामाजिक कार्यातून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वह्या वाटप केल्याबद्दल त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देत आगामी भोकर विधानसभा मतदार संघातून दादाराव पाटील ढगे यांची कन्या इंजिनियर कुमारी दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी आगामी भोकर विधानसभेतून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढविल्यास त्यांचा विजय निश्चित होणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थित असलेले पिंपळगाव महादेव येथील सरपंच शिवाजी खंडागळे, उपसरपंच संतोष कल्याणकर, माजी सरपंच सदाशिवराव देशमुख, बालाजी कल्याणकर, कपिल दुधमल, भुजंगराव ढगे, जीवन नाईक, गोपीराज पवार, बालाजी पाटील नागेलीकर, ओमकार ढगे, आनंद मगरे, मोहन ढगे यांच्यासह अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. अर्धापूर येथून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
नमस्कार, माझं नाव मारुती गणेशराव कदम, मी बामणीचा आहे. जो दादाराव पाटील ढगे यांनी जो कार्यक्रम आज वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू केला होता ते अतिशय सुंदर आहे. याचं नियोजन पुढं असंच राहावं. वेळोवेळी दादाराव पाटील ढगे आमच्या भोकर मतदारसंघामध्ये आडी अडचणीला धावून जाणारे कार्यकर्ते आहेत.
त्याचप्रमाणे येत्या निवडणुकीमध्ये त्यांची कन्या दामिनीताई दादाराव पाटील काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मा- मागणी निश्चित झाली, त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया?
आम्ही सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि सर्वांनी नानाभाऊ पटोले यांच्याकडे अर्ज करू आणि दामिनीताई ढगे यांना उमेदवारीचे निश्चित करू.
कशा प्रकारे अ, भोकर विधानसभेमध्ये?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक करू.
जसे की भोकर विधानसभेमध्ये खेड, अर्धापूर आणि दोन तीन तालुके जे आहेत, त्याच्यामध्ये त्याचे समाजकार्य कसे आहे?
समाजकार्य भरपूर चांगले आहे. दादाराव पाटील ढगे हे वेळोवेळी सहकार्य करणारे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये यांचं भरपूर काम आहे.
दादाराव पाटील ढगे यांनी वया वया वाटपाचा उपक्रम घेतला आहे. हा उपक्रम योग्य रीतीने चांगला आहे आणि भोकर, अर्धापूर आणि मुखेड तिन्ही तालुक्यामध्ये आमच्या भोकर विधानसभेमध्ये हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. काही गावे झालेली आहेत आणि काही काही गावे राहिली असतील ते येत्या चार आठ दिवसामध्ये हे गावे होतील. युवक म्हणून आता आम्हाला घरी घराणेशाही फक्त संपवायची आहे. घराणेशाही संपून आम्हाला अ, भूमिपुत्र हा उमेदवार पाहिजे आणि दादा दादाराव पाटील ढगे यांची मुलगी दामिनीताई ढगे हा शंभर टक्के भोकर विधानसभेमधून निवडून येतील, हा माझा निश्चय आहे.